श्री स्वामी समर्थ. मी सुवर्णा, सुवर्णा डेली रुटीन चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करत आहे. शुभ सकाळ सर्वांना. सुंदर दिवसाची सुरुवात स्वामींच्या दर्शनापासून आणि स्वामींच्या सेवेपासून झालेली आहे. तर आज आहे गुरुवार, सर्वांना शुभ गुरुवार. तर आज आम्ही स्वामींना गुलाबी कलरचा ड्रेस घातलेला आहे. त्याचबरोबर ही सर्व फुलं ना आपल्या अंगणातली आहेत आणि झेंडूला पण फुलं लागलेली आहेत, पाहू शकता तुम्ही. तर इकडं आपली मस्त देवपूजा वगैरे झालेली आहे आणि आज गुरुवार असल्यामुळं उंबरठा लेपन वगैरेही झालेलं आहे, रांगोळी वगैरे काढलेली आहे. तर संध्याकाळी तिन्ही सांजेच्या वेळेस आपल्याला काही जमत नाही, शॉपमध्ये असतो, तर मग मी हे सकाळीच करून घेते. तर आजच्या रेसिपीच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला काळ्या मसाल्यातली शेवग्याची भाजी दाखवणार आहे. त्यासाठी मी इकडे शेवगा आहे ना चिरून सोलून साल काढून घेतलेला आहे. तर पाणी घेणार आहे, पाण्यामध्ये शेवगा, मीठ, तेल आणि हळद टाकून घेणार आहे. तर शेवगा किंवा शेवग्याची शेंगही म्हणलं जातं, ह्याच्या पाल्याचीही भाजी केली जाते. आपल्या इकडच्या भागामध्ये ह्याचं खाणं टाळलं जातं, पण ह्याच्यामध्ये खूप शरीराला पोषक असे द्रव्य आहे. त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये व्हिटॅमिन ए, सी, लोह आणि फायबर आहे. आणि जे डायबिटीस पेशंट आहेत त्यांनी तर शेवग्याची शेंग किंवा शेवग्याच्या पाल्याची भाजी अवश्य खाणं गरजेचं आहे. त्यामुळे डायबिटीज, शुगर कंट्रोलमध्ये राहील. जे कोणी शेवग्याची भाजी क खात नाही ना, त्यांना अशा पद्धतीने शेवग्याची भाजी करून खायला घाला, ते नक्की खातील. कारण की ही भाजी एकदम नॉनव्हेजसारखी होते, मटणाच्या भाजीसारखीच होते. कारण की आपण हे सगळं वाटण जे नॉनव्हेजला वापरणार आहे तेच इकडं आपण आत्ता वापरतो आहे. तर त्यासाठी आपण कांदा, खोबरं, लसूण, अद्रक आणि कोथिंबीर, टमॅटो, हिरवी मिरची वगैरे हे सगळे इन्ग्रेडियंट भाजून घेणार आहे. काळ्या मसाल्याचं जे वाटण असतं ना ते आपण इकडं करून घेणार आहोत. कांदा थोडासा काळपट होईपर्यंत लालसर असा भाजून घेणार आहोत आपण. रोजच्या जेवणामध्ये ना तेलकट आणि अशा स्पायसेस असलेले किंवा असे तर्रीचे किंवा तिखट असे पदार्थ खाल्ल्याने पचनक्रियेला त्रास होतो असं म्हणतात, पण शेवग्याने पचनक्रियेला उलट चांगला फायदा फायदाच होतो. आणि लहान मुलांना तर अवश्यच दिलं पाहिजे, कारण की त्याला जर मीठ लावून जर शेवगा शिजवला थोडासा मुलांना चोखायला दिला तर ते पोरं खूप आवडीने खातात. आपण काय करतो की मुलांना हे सगळं देण्यासाठी टाळतो आणि मग मुलांना अशी भाजीपाला वगैरे खायची सवयच लागत नाही. तर ही भाजी आहे ना शेवग्याची भाजी हॉटेलमध्ये जालना साईडला भेटते. आपल्या इकडच्या साईडला शेवगा कमी प्रमाणात खातात, पण ते तिकडे शेवग्याच्या शेंगाची भाजी ही हॉटेलमध्ये सुद्धा भेटते बरं का. कोणी तिकडच्या साईडचं असेल तर त्यांना माहिती असेल की त्यांच्या तिकडच्या साईडला आहे ना हॉटेलमध्ये शेवग्याची शेंगेची भाजीची रेसिपी ही ह्याच्यामध्ये मेन्यू कार्डमध्ये असते.
आता इकडं माझं सगळं मसाला वगैरे सगळं भाजून झालेलं आहे. आता वाटण तयार करून घेत आहे. अगोदर ते बिगर पाण्याचं सगळं मी वाटून घेत आहे आणि त्यानंतर मग ह्याच्यात टोमॅटो वगैरे ॲड करून थोडंसं पाणी ॲड करून हे थोडंसं वाटण छानपैकी असं वाटून घेते. ह्याच्यामध्ये मी तीळ ॲड केलेलं आहे, धने ॲड केलेले आहेत आणि थोडीसे दोन तीन मिरे ॲड केलेले आहेत. ह्याच्यात बाकीचा कोणताही खडा मसाला किंवा कोणतेही स्पायसेस मी घातलेले नाही आहेत. तर इकडं वाटण तयार झालेलं आहे आणि आता फोडणी डायरेक्टली करूयात. शेवग्याची शेंग मी शिजायला टाकली होती तेव्हा मी त्याच्याबद्दल म्हणजे एक गोष्ट लक्षात ठेवलेली की आपल्याला ती खूप गाळ करायची नाही आहे, साधारण ती चोखता आली पाहिजे किंवा खाता आली पाहिजेत. तिकडे मी शेगडीवरती सेवन्टी पर्सेंट मी शेवग्याची शेंग शिजवून घेतलेली आहे आणि आणि थोडीफार काही राहिली असेल तर ती भाजीमध्ये शिजून जाईन या ह्या हिशोबाने. ते इकडे मी जे स्पायसेस घेतलेले आहेत, लाल तिखट, आंबारी मसाला आहे ह्याचा, काळं तिखट, कांदा लसूण मसाला, घरकुल मसाला, धना पावडर आणि हळद एवढेच स्पायसेस घेतलेले आहेत. तर इकडं मस्त त तेल सुटेपर्यंत आपण जे वाटण वाटलं होतं त्याला परतून घेणार आहोत. त्याच्यामध्ये सगळे मसाले एकत्रित घालून टाकते. आता मस्तपैकी परत एकदा त्याला चांगला हलवून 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 तेल सुटेपर्यंत व्यवस्थित परतून घेते परत एकदा. सगळे मसाले परतून झाल्याच्या नंतर ना आपण जे शेवग्याचं पाणी, पिवळं पाणी आणि शेवगा जो उखडलेला होता ना ते याच्यामध्ये ॲड करून टाकायचं आहे. आणि एक्स्ट्रा पाणी कुणाला लागत असेल तर शक्यतो गरमच पाणी घाला, ह्याच्यात गार पाणी घालू नका. जे मिक्सरचं भांडं होतं ना मी तेही धुवून हे सवून ह्या पाण्यामध्ये घातलेलं होतं. तर एवढ्या प्रमाणात आम्हाला भाजी बस होईल त्या प्रमाणात मी केलेली आहे. अशा पद्धतीने जर काळ्या मसाल्यातली जर तुम्ही भाजी शेवग्याची भाजी करून खायला घातली ना तर कोणीच नाही म्हणणार नाही, एकदम टेस्टी आणि भारी लागते. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा. रेसिपी जर आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. असे छान छान रेसिपीसोबत मी तुमच्यासोबत समोर परत येईन असे छान छान व्हिडिओ घेऊन. त्यासाठी अजूनही माझ्या चॅनलला कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. आणि मस्तपैकी इकडं गरमागरम आपली शेवग्याची भाजी तयार झालेली आहे. तर आजच्या जेवणाच्या मेन्यूमध्ये होतं आमटी, शेवग्याची भाजी, वरण भात, चपाती आणि सुका बटाटा अशी होती आजची जेवणाची म्हणजे सगळी रेसिपी. तर या सर्वांनी जेवायला.